नमस्कार, मी हेमलता महेंद्र गावित, साने गुरुजी विद्यामंदिर सांताक्रूज येथे गेली चौदा वर्ष सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तानाजी सरांबद्दल म्हणायचं झालं तर त्यांची काही ठळक कामं जी आहेत त्यांचा मी इथे उल्लेख करते. पहिलं म्हणजे कोरोना कालावधी. कोरोना कालावधीमध्ये शिक्षकांना प्रवास करता येण्यासारखा नव्हता आणि त्यामुळे मग शिक्षकांचं काम जे आहे ते तिथे थांबलं असतं, ते थांबू नये त्यासाठी तानाजी सरांनी नंतर वर्क फ्रॉम होमची मागणी केली आणि ती नंतर सरकारने पूर्णही केली. त्यानंतर सातवा वेतन आयोग. या सातवा वेतन आयोगाचे जेवढे थकीत हप्ते होते हे थकीत हप्ते खरं तर तानाजी सरांमुळेच आजपर्यंत आपल्याला मिळाले आहेत आणि आजपर्यंत आपण चार हप्ते त्यांच्या पुढाकारामुळे आपल्याला ते मिळवून त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर आता जी लोकसभेची जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीत महिला शिक्षकांचे फार हाल झाले असते, कारण एका विभागातून दुसऱ्या विभागात जाणं हे कदाचित शक्य झालंही नसतं. पण ह्याच गोष्टींचा विचार करून आणि ते जिल्हाधिकाऱ्यांना पटवून देऊन तानाजी सरांनी महिला शिक्षकांना त्यांच्याच विभागात निवडणूक ड्युटी यावी याची मागणी केली. आणि म्हणूनच आपल्याला जर जुनी पेन्शन मिळवायची असेल, आपल्या सगळ्यांची मागणी की जर जुनी पेन्शन जी आहे ही आम्हाला आमच्या हक्काची पेन्शन जर मिळवायची असेल तर आपल्याला या तानाजी कांबळे यांसारख्याच उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे, कारण विधानसभेत तिकडे आपला हाच आवाज जो आहे हाच आवाज आपला तिकडे पोहोचवणार आहे. आणि म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना एकच विनंती करते की आपल्या पहिल्या पसंतीचं मत जे आहे हे पहिल्या पसंतीचं मत कांबळे सरांनाच द्यावं. धन्यवाद.